चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा गणित मराठीचा आज आपल्या घरच्या अभ्यासाचा सातवा दिवस आहे. आपण आज काय करणार आहोत? चिकू आधी काय करणार आहे, तुमच्याकडून सगळे मुळाक्षरं वाचून घेणार आहे. नंतर पपेट्स तुम्हाला शब्द तयार करायला शिकवणार आहेत. नंतर आपण मुळाक्षरांना वाकडं दाखवणार आहोत आणि ऐ, औ, ख, य हे अक्षरांचं आपण शिकणार आहोत. त्यांचे शब्द आपण त्यांचं लेखन सुद्धा करणार आहोत. खूप अभ्यास आहे. चला पटकन करू घरचा अभ्यास. पाटी पेन्सिल घेऊन बसायचं, वही घ्यायची नाही, फक्त पाटी आणि पेन्सिल घेऊन घरी बसायचं घरच्या अभ्यासाला. चिकू, चला आता अक्षर दाखव बरं फास्ट. श, ळ, स, क्ष, ज्ञ, ह, ळ, ह, क्ष, श, ज्ञ, स. आता चिकू ना मजा करणार आहे, पुढं बघणार आहे आणि मागं अक्षर दाखवणार आहे. बघा, त्याला पाठ झालीत ना अक्षर, तर त्यांना न बघता पण दाखवू शकते. बघा आता चिकू दाखव बरं, उ कुठे आहे, उ कुठे आहे दाखव बरं. अ कुठे रे चिकू? ई कुठे आहे रे? आ, ई, उ, उ, उ कुठे आहे दाखव बरं. उ, आ, बरोबर. चिकू ए कुठे? अम, रू कुठे रे? रू, ओ, आहा, औ, औ कुठे रे? औ, आई कुठे? आई, हा बरोबर. चिकू ठ कुठे रे? थ कुठे? थ, थ, ड कुठे रे? ध कुठे? ध, ध, हा बरोबर. ट कुठे रे? द, आ, न नळाचं कुठे रे? आणि न बाणाचं? अरे वा, न नळाचं न बाणाचं पण येते की तुला, वा वा. आणि त तलवारीचं, ड ढगाचं, आ शब्बास. चुका ते वाचून दाखव. क, छ, झ, च, ज, घ, ख, ग, ग, उ, च, ग, छ, उ, क, झ, ज. छान छान, चिकूला वाचायला पण येऊ लागले. Very good, very good boy. माझ्या वर्गातले पण मुलं खूप हुशार आहेत बरं का.
तर मुलांनो, आता हे अक्षर मी माझ्या पुस्तकात लिहिणार आहे. तुम्हाला कुठे लिहायचे? तुमच्या वहीमध्ये लिहायचे आणि थोडेच लिहा, पण छान लिहायला, माझ्यासारखं लिहायला प्रयत्न करायचे तुम्हाला. हं? आता आपण हे आज आपण चार अक्षरं शिकणार आहोत. कोणकोणते अक्षर आहेत हे? उ, उ उखळाचं, उ उखळाचं, ऐ, ऐ ऐक, ऐ ऐक, ऐ ऐक, औ, औ औषधाचं. औषध कसं पितो असं टोपण घेतो तर असं पितो आपण औ. आणि हे ख, ख खडूचं, खडून आपण लिहितो ना ख खडूचं. तर हे आज आपण चार अक्षर शिकणार आहोत. आता मी पण लिहिते, तुम्ही तुमच्या पाटीवर लिहा. माझ्यासोबत तुम्हाला हे अक्षर लिहायची आहेत. माझ्यासोबत तुम्हाला हे अक्षर लिहायचे आहेत. चला लिहू. उ, तीन काढल्यासारखं आहे, खूप सोपं आहे. उ, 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 उ आणि उ. लक्षात आलेचं नाव काय आहे ह्या अक्षराचं? उ. चला तर पुढचं आपलं अक्षर आहे ऐ. थोडंसं अवघड जातं बघा. उभी रेष घ्यायची, उभी रेष घेऊन त्याला एक बाजूला तिरपी रेष काढायची आणि त्याच्यासमोर एक खांब काढायचा असतो थोडासा. ऐ. काय नाव आहे याचं? ऐ, ऐक, ऐ, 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 ऐ. हं? उ, ऐ. पुढचं आपलं अक्षर आहे औ. औ, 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 औ. हे औषधाचं औ आहे. आणि हे आहे ख. ख खडूचं. ख, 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 ख.
ख, ख. तर आपल्याला हे शब्द वाचायचे आहेत. उ र, उ र, ऐ क, ऐ क, ख न, ख त, औ त, ख ळ, ख ग, ख प, उ र न, ऐ र न, उ ख ळ, ख ळ ख ळ, ख स ख स, ऐ प त, ऐ न क, ऐ क. काय हे? ऐ क. आलं सगळ्यांच्या लक्षात? यांचे नाव काय? याचं नाव उ आहे, याचं नाव ऐ, याचं नाव औ आणि याचं नाव आहे ख. आता तुम्हाला पपेट्स वाचायला शिकवणार आहेत. तर मुलांनो, आता आपल्याला हे इथं मी जे लिहिणारे शब्द ते तुम्हाला सुद्धा लिहायचे आहेत. इथं मी जे शब्द लिहिणार आहे ते तुम्हाला लिहायचे आहेत. चला आता दादा भाऊ, तुझं नाव काय? उ. आणि तुम्हाला काय, तुझं नाव काय? र. उ र, उ र, उ र. चला आता मी इथं लिहिते, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत तुमच्या पाठीवर लिहा. उ र, उ र, उ र. तुझं नाव काय बाळा? ऐ. तुझं नाव काय? क. ऐ क, ऐ क, ऐ क. चला लिहूत आपण, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचं आहे. ऐ क, ऐ क, ऐ क, ऐ क. तुम्ही सुद्धा तुमच्या पाठीवर लिहा. ऐ क, ऐ क, ऐ क, ऐ क. दादा भाऊ, तुझं नाव काय? ख. तुझं नाव काय? न. ख न, ख न. मग तुमच्या दोघांचं मिळून काय नाव तयार झालं? ख न, ख न, ख न, ख न. चला लिहूयात. ख आणि हे न, ख न, ख न, ख न. दादा भाऊ, तुझं नाव काय? ख. तुझं नाव काय? त. तुझं ख, तुझं त, ख त, ख त, ख त. चला नाव लिहू आपण. ख त, ख आणि हे त, ख त, ख त, ख त. तुम्ही झालं का लिहून तुमचं? ख त. दादा भाऊ, तुझं नाव काय? औ. तुझं नाव त, औ त, औ त, औ त, औ त. तुझं नाव काय? औ. आणि तुझं नाव काय? त, औ त. लिहूयात आपण. औ आणि तुझं नाव त, औ त.
ख ळ, ख ळ. तुझं नाव काय रे? ख. तुझं नाव काय? ळ. ख ळ, ख ळ, ख ळ, ख. तुझं नाव ळ. ख ळ, ख ळ. झालं का तुमचं लिहून? ख ळ, ख ळ, ख ळ, ख ळ.
पेट्रोल टाकून येतोय.
ख ग, ख ग, ख ग, ख ग. तुझं नाव काय? ख आणि हे ग. ख ग, ख ग, ख ग. पुढचा शब्द आहे ख प, ख प, ख प, ख प, ख प, ख प. चला आता आपण काय लिहू? ख प, ख आणि हे प, ख प, ख प. पुढचा आपला शब्द आहे उ र न, उ र न. तुझं नाव काय रे दादा? उ. तुझं नाव काय? र. तुझं नाव काय? न. उ र न, उ र न, उ र न. चला आपण लिहूयात. हं. उ र न, उ र न, उ र न. पुढचा आपला शब्द आहे ऐ र न, ऐ र न, ऐ र न, ऐ र न. चला लिहूया. ऐ र न, ऐ र न, ऐ र न. पुढचा आपला शब्द आहे ऐ प त, ऐ प त, ऐ प त. लिहूयात आपण. ऐ प त, ऐ प त, ऐ प त. पुढचा आपला शब्द आहे ऐ ऐ न क, ऐ न क, ऐ न क, ऐ न क. लिहूयात आपण. ऐ न क, ऐ न क, ऐ न क. पुढचा शब्द आहे आपला ऐ क, ऐ क, ऐ क. लिहूयात आपण. ऐ क, ऐ क, ऐ क.
दादा भाऊ, तुझं नाव काय? उ. तुझं नाव काय? ख. तुझं नाव ळ. उ ख ळ, उ ख ळ, उ ख ळ. तुझं नाव काय आहे? उ. तुझं नाव काय आहे? ख. तुझं नाव काय आहे? ळ. उ ख ळ, उखळ. उ ख ळ, उ ख ळ, उ ख ळ. हे आहेत आपले ख खडूवाले दादा, ख खडूवाले दादा, ख खडूवाले दादा. आता यांचं आपण वाचन करू. ख, खा, खी, खी, खू, खू, खे, ख्या, खै, खॉ. अरे खो विसरलं का? खो. नंतर खॉ. खौ, खम, खा.